देवेंद्र फडणवीस, राज्याचे उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून यांना या संदर्भात कुठल्याही प्रकारचा प्रस्ताव आल्यास, कुठल्याही प्रकारचा प्रस्ताव आल्यास राज्यहित, जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी, सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने व हिताच्या दृष्टीने राज्य कार्यकारिणी खासदार नवनीत राणा यांना एकमताने पाठिंबा देईल. माझी सर्व पदाधिकाऱ्यांना, मंचावर उपस्थित पदाधिकारी आणि समोर पदाधिकारी यांनी हात उंचावून या ठरावाला पाठिंबा देण्याची मी त्यांना विनंती करतो.
नवनीत राणा, तुम आगे बढ़ो! नवनीत राणा, तुम आगे बढ़ो!
पक्षाच्या या बैठकीत सर्वानुमते ठराव मंजूर झाला असं मी राष्ट्रीय अध्यक्ष नवनीत कात्रे मामा यांना सांगून हा ठराव मंजूर करतो.
या ठिकाणी हा जो ठराव मांडला, याला राष्ट्रीय कार्यकारिणी, राज्य कार्यकारिणी, जिल्हा कार्यकारिणी, महिला आघाडी, युवा मोर्चा, विविध सेल, सर्व अध्यक्षांनी या ठरावाच्या समर्थनार्थ स्वाक्षऱ्या केलेल्या आहेत. आणि आता या सभेने या ठरावाला हात उंचावून मान्यता दिली आहे. त्यामुळे मी असं घोषित करतो की एकमताने हा ठराव मंजूर झालेला असून आपण टाळ्या वाजवून या ठरावाला समर्थन करावं. यानंतर मी सुधीर भाऊ यांना विनंती करतो की त्यांनी ज्यांनी ज्यांनी ठरावाला पाठिंबा दिला आहे त्यांची नावं या ठिकाणी घोषित करावी.
या ठिकाणी आमचे राष्ट्रीय अध्यक्ष निळकंठरावजी कात्रे, राष्ट्रीय महासचिव जयंतरावजी वानखडे, शैलेंद्रजी कस्तुरे, विनोदजी जायलवाल, कमल किशोरजी मालानी, समाधानजी वानखडे, रमेश पंत घुसे, अशोकराव इंगळे, हरीजी चरपे, सुखदेवजी तरडेजा, प्राध्यापक गाडे सर, सत्येंद्र सिंग लोटे, सुखदेवरावजी कावरे, हुसेनजी सुभेदार, विनोदजी येवतीकर, दादारावजी महल्ले, लक्ष्मणराव लाटेकर, जिल्हा आमचे मुख्य प्रवक्ता जितुभाऊ दुधाने, गणेशदासजी गायकवाड, अजयजी मोरैया, नानाभाऊ आमले, मिलिंदजी कहाडे, बाळासाहेब इंगोले, राकेशजी कोठारी, अरुण सिंग, श्रीकांत इंगळे, शिवाजी केंद्रे, सागर खंडारे, विनोद राजगुरे, राजपाल वानखडे, बंडू गाडगे, शेखर बिसेन, प्रेमजीत पटले, संतोष शर्मा, महेंद्र पाटील, लक्ष्मीताई पिल्ले, संजय पंडित, पवन चव्हाण, संजय कुरबेट, कर्नाटक राज्य प्रमुख सूरज चौधरी, अजयभाऊ देशमुख जिल्ह्याचे अध्यक्ष, ज्योतिताई सैरिसे महिला जिल्हा अध्यक्ष, धीरजभाऊ केने कार्याध्यक्ष, उपेन बसले, निलेशभाऊ कुलकर्णी, देवेंद्रजी टीम, मुकेशजी मालवीय, देवानंदजी राठोड, बंटीभाऊ केजरीवाल, किरणभाऊ अंबाडकर, संजयजी पनपालिया, कैलासजी गणेशे, सविताताई नेवारे, आशिषजी गावंडे, गजाननभाऊ शिंदे, सुमेधजी खांडेकर, नितीनजी बोरेकर, संजयजी हिंगासपुरे शहराध्यक्ष, चंदाताई लांडे, अर्चनाताई तालन, अजयजी जयस्वाल, विजयाताई घोडेस्वार, सचिन भाऊ भेंडे, किशोरजी बिवाल, वैभवजी बजाज, राहुलजी बजाज, आनंद गोंडियाल, नानाभाऊ सावरकर, प्रशांत भाऊ कावरे, मुकेश भाऊ वासेवाय, महेशजी मुलचंदानी, अंकुश भाऊ ठाकरे, सुमित भाऊ किल्लेकर, श्रीमती सुमतीताई ओके, साक्षीताई उमा, संगीताताई काळबांडे, वंदनाताई जामनेकर, मीनाताई आगाशे, लताताई अंबारकर, अलकाताई इंगोले, अरुणाताई ससाने, कल्पनाताई बनकर, अश्विनीताई जोड, शोभाताई किटके, मंगलाताई जाधव, समीक्षाताई गोडफोडे, प्रतीक भाऊ आडतिया, सोनूजी रिंगटा, संजय भाऊ मुनोत, दिनेश भाऊ मंत्री, संजय भाऊ मंत्री, सतीश भाऊ मंत्री, वैभव गोस्वामी, प्रीतीताई देशपांडे, मंगेश भाऊ चव्हाण, विलास भाऊ वाडेकर, अजूभाऊ घुले आमचे तालुका अध्यक्ष, उमेश भाऊ डकरे पाटील उर्फ बंडूभाऊ, अंकुश भाऊ आडे, मंगेश भाऊ इंगोले, किरण भाऊ श्रीराम, अमोलजी कोरडे, सर्व तालुका अध्यक्ष आमच्या शरुताई गावंडे, विठ्ठल भाऊ ढोले, अमोल भाऊ कावरे, जयेश भाऊ ठाकरे, रवींद्र भाऊ गवाई, मायाताई धवने, राजेश भाऊ वर्मा, देवीदास शनवारे, राम हेगडे, प्रमोद भाऊ शनवारे, दिनेश भाऊ टेकाम, दुर्योधन जावरकर, मुकेश मालवीय, मनीष मालवीय, पवन बैस, गौतम भाऊ हिरे, भीमरावजी गडलिंग, विलासजी वाडेकर, ओंकार मोहोळ, निलेश भेंडे, सचिन भाऊ बोंडे, अनुप अग्रवाल, सूरज मिश्रा, पराग चिमोटे, डॉक्टर भांडे, धनंजय लोणारे, रोशनीताई खेडकर, सद्दाम हुसेन, जैनुद्दीन, मकसूदभाई, रऊफभाई पटेल, शहबाद अहमद, राजूभाऊ कोरडे इत्यादी सर्व पदाधिकारी, जवळपास 500 नावं या ठिकाणी आहे. सर्वांचे नाव घेता होणार नाही, परंतु या सर्वांनी एकमताने हा ठराव खासदार नवनीत राणा यांच्या साठी समर्थनार्थ या ठिकाणी सर्वांनी सह्या या ठिकाणी दिलेल्या आहे. मी सर्वांचे आभार व्यक्त करतो.
हा जो ठराव आहे हा सर्वानुमते मंजूर करून दिलेला आहे. तुमच्या समर्थनार्थ, म्हणजे तुम्ही जी भूमिका घेणार आहात त्या भूमिकेला आमच्या ताकदीने समर्थन राहील. युवा स्वाभिमान पार्टी सातत्याने आपल्यासोबत राहील. यानंतर या ठिकाणी मी आमंत्रित करतोय, ज्यांच्या भाषणाची आपण आतुरतेने वाट पाहतात, त्या तुमच्या आमच्या सर्वांच्या लाडक्या खासदार.